goa म्हटलं की सर्वप्रथम मनात येतात रस्त्याच्या दुतर्फा असलेली माडाची झाडं, सुंदर समुद्रकिनारे, भरपूर पाऊस आणि मज्जाच मज्जा. पण असं नाही आहे. या व्यतिरिक्त भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या आपण गोव्यामध्ये पाहू शकतो. आज आपण अशाच एका सुंदर ठिकाणी भेट देणार आहोत, ते म्हणजे naval aviation museum. भारतीय नौसेनेचं हे म्युझियम आशिया खंडातील एकमात्र विमान संग्रहालय आहे. पणजीपासून अवघ्या 27 किलोमीटरवर असणारे हे संग्रहालय आपल्याला भारतीय नौसेनेच्या पराक्रमी इतिहासाची ओळख करून देते. या म्युझियमच्या आत एंट्री केल्यानंतर तिकीट काउंटर आहे. हे म्युझियम पाहण्यासाठी जे अडल्ट आहेत त्यांना 100 रुपये तिकीट दर आहे, तर 12 वर्षावरील मुलांना 50 रुपये तिकीट दर आहे. म्युझियमच्या आत प्रवेश केल्यानंतर एक सुंदर हेलिकॉप्टर तुमचं स्वागत करते, ज्याचं नाव आहे सी किंग 42. हे हेलिकॉप्टर अमेरिकन कंपनीने बनविलेलं आहे. याचा उपयोग भारतामध्ये 1971मध्ये जे रेस्क्यू ऑपरेशन झालेलं त्यामध्ये मोठ्या प्रमाणात करण्यात आलेला. या हेलिकॉप्टरच्या बाजूला दुसरं जे एअरक्राफ्ट आहे ज्याचं नाव आहे सुपर कन्स्टलेशन. 1961पर्यंत एअर इंडिया या क्राफ्टचा वापर आंतरराष्ट्रीय हवाई वाहतुकीसाठी करत होती. त्यानंतर हे क्राफ्ट एअर इंडियाकडे सुपूर्द करण्यात आले. याशिवाय वेगवेगळ्या प्रकारची विमानं, त्यांची क्षमता आणि आजपर्यंतच्या युद्धात त्यांनी केलेल्या कामगिरीचा इतिहास तुम्हाला प्रत्यक्ष अनुभवता येईल. या संग्रहालयामध्ये तुम्हाला पाणबुडीतील सैनिक कसे राहतात, त्यांना कोणती माहिती दिली जाते, त्यांच्याकडे कोणत्या प्रकारची सेफ्टी इक्विपमेंट असतात, नेव्हल कमांडर कशा प्रकारे पाण्यात जातात, या साऱ्या गोष्टींची माहिती तुम्हाला इथे पाहायला मिळेल. याशिवाय येथे फायटर प्लेन हँगिंग करून ठेवलेली आहेत. या प्लेनची इत्थंभूत माहिती पण खाली दिलेली आहे. ही विमानं कोणत्या देशाने बनवलेली आहेत, ही विमानं कशी वर्क करतात, या विमानांची सर्व हिस्ट्री ब्रीफिंग करून ठेवलेली आहे. येथे तुम्हाला वेगवेगळी मिसाईल व त्यांची मारा करण्याची क्षमता पाहायला मिळेल.
या क्षेपणास्त्रांपैकी टोर्पेडो एक विध्वंसक क्षेपणास्त्र आहे, जे विक्रांत युद्धनौकेमध्ये युद्धजन्य परिस्थितीत शत्रूंना शूट करण्यासाठी वापरण्यात येतं. येथे तुम्हाला भारतीय बनावटीची पहिली स्वदेशी युद्धनौका INS Vikrant या युद्धनौकेची प्रतिकृती पाहायला मिळेल. या युद्धनौकेमुळे हिंदी महासागरातील भारतीय नौसेनेची ताकद दुप्पट झाली आहे. या व्यतिरिक्त विक्रमादित्य, विराट यासारख्या एअरक्राफ्टची प्रतिकृती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. येथे तुम्हाला नौदलातील अधिकाऱ्यांचा गौरवशाली इतिहास व त्यांनी केलेलं भारतीय नौसेनेसाठी कार्य तुम्हाला पाहायला मिळेल. तर मंडळी, नौदलाविषयी तुम्हाला अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या संग्रहालयाला अवश्य भेट द्या. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आमचं Assal malvani creation हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच एका मजेशीर आणि युनिक ब्लॉगसह. तोपर्यंत धन्यवाद.